डॉक्टर मयूर तिवारी यांच्या श्री श्याम क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत सुवर्णप्राशन शिबिराचा असंख्य गरजूंनी घेतला लाभ. नांदेड शहरातील जुना मोंढा भागातील डॉक्टर मयूर तिवारी यांच्या श्री श्याम क्लिनिकच्या वतीने दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी पुष्य नक्षत्र असल्याने डॉक्टर मयूर तिवारी यांच्या वतीने वयवर्ष 0 दिवसाच्या बालकापासून ते 16 वर्षापर्यंतच्या सर्वांना मोफत सुवर्णप्राशन शिबिराचा लाभ देण्यात आला. जुना मोंढा भागातील श्री श्याम क्लिनिक येथे अनेक पालकांनी आपल्या बालकांना या सुवर्णप्राशनचा लाभ दिला. बालकाच्या जन्मापासून ते वयवर्ष 16 वयोमर्यादित असलेल्या बालकांना सुवर्णप्राशन दिल्यामुळे बालकांची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होऊन मुलांच्या चेहऱ्यावर तेजपणा येण्यास मदत होते. मुलांची पाचनशक्ती वाढ होऊन सुवर्णप्राशनमुळे भविष्यात मुलांना कोणत्याही आजारापासून दूर ठेवता येते, अशी प्रतिक्रिया डॉक्टर मयूर तिवारी यांनी यावेळी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर तिवारी. माझं श्री श्याम क्लिनिकवर मी एक महिन्यापासून सुवर्णप्राशन शिबिर राबवतो. सुवर्णप्राशन मी स्वतः तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये सुवर्णभस्म, ब्राह्मी चूर्ण, वचा चूर्ण, यष्टी मधु चूर्ण आणि शहद आहेत. त्याच्याने शरीरात मुलांची मानसिक क्षमता वाढते, पाचनशक्ती वाढते, त्यांच्या मुलांच्या चेहऱ्यावर तेज वाढतो, त्यांची शारीरिक क्षमता वाढते. त्याच्यानं मुलांचा विकास फास्ट होतो आणि चांगला होतो. ही सुवर्णप्राशन मी स्वतः तयार केलेलं आहे. कश्यप संहितामध्ये लिहिलेलं आहे की गुरुपुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन सुरू करायला पाहिजे. गुरुपुष्य नक्षत्रापासून 28 जर आपण रोज दिला तर त्याचा बेनिफिट जास्त होईल पेशंटला. कारण एक दिवस दिला आणि पेशंटला खूप चांगले रिझल्ट येणार हे पॉसिबल नाही. कारण कोणी आपल्याला बॉडी बनवायची आहे तर आपण एक्सरसाइज पण कंटिन्यू करतो. कंटिन्यू सुवर्णप्राशन दिलेलं मुलांना चांगलं आहे.
ही संकल्पना कोणाची?
ही माझ्या आजोबा आहे, ते आजोबा ते आयुर्वेदिक औषधी खूप देतात पहिलेपासून. ते पण घरी तयार करत होते, त्यांना बघून मी स्वतः तयार केलेले आहे.
सुवर्णप्राशन आहे तर ते वयोवर्ष कितीपर्यंत बालकांना आपण देतो?
एक दिवसाच्या मुलापासून 16 वर्षापर्यंत देऊ शकतात.
ते काय हे आहेत का? साईड इफेक्ट काय आहे?
नाही, हे मी स्वतः तयार केलेले आहे, ते काही साईड इफेक्ट नाही. त्याला एक व्यवस्थित डोसमध्ये दिलेला असेल ना तर नक्कीच फायदा होईल. याच्यामध्ये ना सुवर्णभस्म, ब्राह्मी चूर्ण, वचा चूर्ण, यष्टीमधु चूर्ण आणि शहद आहेत. सुवर्णभस्माने पाचनशक्ती वाढते आणि चेहऱ्यावरचा तेज वाढतो. मुलांच्या बुद्धीला सुवर्णाची ताकद भेटते. ब्राह्मी चूर्ण पण बुद्धी वाढते. वचा चूर्णाने पाचनशक्ती वाढते आणि शंखपुष्पीने ते ग्रास्पिंग पॉवर असतो मुलांचा, तो डेव्हलप होतो. ते पूर्ण एका ठिकाणी आपण द्रव्य तयार करून दिला तर त्याच्याने शरीराची विकास चांगला होतो.
सुरुवात केलेली आहे?
मी एक महिन्यापासून सुरू केलं आहे.
आपल्या शिबिराला प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद खूप चांगले आहे सर. मागच्या कॅम्पला एक 300 मुलं आले होते. या कॅम्पला एक 250 मुलांनी नाव नोंदणी केलेली आहे.
एकंदरीत जास्तीत जास्त माणसांनी या निःशुल्क अशा शिबिराचा लाभ घ्यावा, यासाठी तुमच्या आवाहन काय कराल?
मी त्यांना म्हणेल की आयुर्वेदिक जर तुम्ही आयुर्वेदिक औषधीचं केलं तर मुलांना स्वर्णप्राशन दिलं तर त्यांना पाचनशक्ती वाढली तर इम्युनिटी वाढते. इम्युनिटी वाढली तर दुसरे ताप, सर्दी, खोकला त्यांना लवकर होणार नाही. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त स्वर्णप्राशन शिबिराचा लाभ घ्यावा.
आजपर्यंत आपल्या क्लिनिकच्या माध्यमातून कोणकोणती शिबिर घेण्यात आले?
एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आला होता आणि हे दुसरा स्वर्णप्राशन शिबिर घेण्यात आलेलं आहे. स्वर्णप्राशन शिबिर मी फक्त गुरुपुष्य नक्षत्रामध्ये देता येतो.
नक्षत्रच का तुम्ही काय त्याचा परिणाम वगैरे काय?
कश्यप संहितेमध्ये लिहिलेलं आहे की पुष्य नक्षत्रामध्ये मुलांची स्वर्ण पाचन करण्याची क्षमता जास्त असते, त्यांना बेनिफिट जास्त होईल म्हणून आम्ही पुष्य नक्षत्राला स्वर्णप्राशन देतो. आम्ही मागच्या महिन्याला 24 ऑक्टोबरला दिलेला शिबिर केला होता. आता 21 तारखेला गुरुपुष्य नक्षत्र आहे म्हणून आता देतोय. पुढच्या महिन्यात 18 डिसेंबरला पुष्य नक्षत्र आहे, तेव्हा पण शिबिर ठेवण्यात आलं आहे. सर्व नांदेडकरांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या मुलांना इथे घेऊन यावं आणि स्वर्णप्राशन शिबिराचा लाभ घ्यावा.